ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर जवळील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या आवारातील गाड्यांना अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या दुचाकींना ही आग लागली आहे. आगीमध्ये 30 पेक्षा जास्त दुचाकी जळून खाक झाल्यात. आग लागल्याची माहिती पोलिसांनी उल्हासनगर अग्निशमन दलाला दिली. त्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशमन दलाला यश आलंय. मात्र ही आग कशामुळे लागली हे अजून समजू शकलं नाही. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.